हाय कर त्याला, हाय कर. हो वा, बघ कसा नाचतो. बाय.
काय
कसे आहात?
कसे आहात?
मी गावाला आलोय, दुतोंड गावात आलोय.
मी गावाला आलोय, कुठून गावात आलोय.
तर तुम्ही माझा हा व्लॉग माझा व्लॉग बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.
बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमी करायला विसरू नका.
माझ्याकडनं खूप खूप प्रेम.
माझ्या गावाला खूप खूप प्रेम.
Thank you, bye, take care.
Thank you, bye, take care.
So नमस्कार मंडळी, आता आम्ही आज दुसऱ्या दिवशी निघालो आहोत shirodaला आणि shirodaवरनं आम्ही पुढचा प्रवास दुसरे आणखीन दोन ठिकाणी करणार आहोत. पण कुठे जाणार आहोत त्याचं सिक्रेट मी आधी ओपन करत नाही आहे, तेव्हा आम्ही आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कनेक्टेड राहा. Stay tune, stay tune, till then bye.
Thank you, bye.
मंडळी, आरवली गावचे ग्रामदैवत श्री देव वेतोबा हे दक्षिण कोकणातील अत्यंत जागृत असे पुरातन देवस्थान आहे. श्रीदेव वेतोबा केवळ आरवली पंचक्रोशीत नव्हे तर उभ्या दक्षिण कोकणचा पालक, रक्षक आणि संकट निवारक म्हणून पिढ्यानपिढ्या भाविक जनतेचे श्रद्धास्थान आहे. संकटसमयी भक्ताच्या हाकेनुसार धावून येऊन संकट निवारण करणारा देव तसेच नवसाला पाहणारा देव अशी या श्रीदेव वेतोबाची ख्याती आहे. vengurla shiroda ready रस्त्यावर आरवली येथे श्रीदेव वेतोबाचे पुरातन देवस्थान आहे. रस्त्यावरूनच श्रीदेव वेतोबाचे दर्शन घडते. देवळात आता आपण एंट्री करत आहोत. या ठिकाणी मी पहिल्यांदाच आम्ही येतोय, तेव्हा इकडची बरीच माहिती नाही आहे, पण नक्कीच तुम्हाला जेवढी माहिती आहे आणि देवाचं हे स्थान आहे तुम्हाला मी शेअर करेन इकडे.
श्रीदेव वेतोबा हा जागृत तसेच नवसाला पावणारा देव असल्याने अनेक लोक विविध प्रकारचे नवस अंगवितात व काम झाल्यानंतर श्रीचरणी तो अर्पण करतात. या नवसामध्ये अनेक जण केळीचा घड तसेच श्री देवाला पादुका चप्पल अंगवितात. तेव्हा इथे बरेच मोठे पादुका आहेत, त्याचे दर्शन आपल्याला इथे होणार आहे. हो की नाही? हा, तेच. मंडळी, वेतोबाची मूर्ती भव्य मानवाकृती आहे. या द्विभुज मूर्तीच्या उजव्या हातात विक्रोश खडक असून डाव्या हातात कणीपात्र आहे. वेतोबाचे मंदिर प्रशस्त व दुमजली असून सुमारे दोन हजार लोक सहज बसू शकतात. वेतोबाला केळ्याच्या घडाचा नैवेद्य देतात, तर भल्या मोठ्या चामड्याच्या चपलांचा जोडांचा नवससुद्धाही बोलतात. तेव्हा ज्यांच्या इच्छा पूर्ण होतात त्याच्यानंतर इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्या या पादुका इथे येऊन अर्पण करतात.
हे बघ, इथे बघ, हे बघ, एवढी मोठी चप्पल ना. ही कोणाची आहे माहितीये का? त्या बाप्पाची आहे, वेतोबाची.
केळं
हा.
दर्शनाय आज आणि बेटीची केळी ठेवली आता मुलाचा पूर्ण साखर ठेवली
हो.
नमस्कार.
यांच्या हातापायाचे पूर्णतः प्रदक्षिण लावा.
आणि बघ, इथे पण आहेत बघ.
कामाच्या ठिकाणी आरोग्याबाबत जे काही इतर अडचणी वगैरे आहेत पूर्णतः परिहार, जे काही त्यांची इच्छा, संकल्प, हाताची जे काही कामं चांगल्या प्रकारे घडून गेल्यानंतर आहे सेवा दर्शन म्हणजे
इकडे हे बघ, इथे इकडे हे बघ, इथे चप्पल बाप्पाच्या.
<laughs>
जो काही औषधोपचार चालू आहे त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे घेऊन पडा. पूर्णतः बरं वाटल्यानंतर पुढे या ठिकाणी दर्शनाची सेवा करतील. आरोग्यासंबंधी जे काही अडचणी वगैरे आहेत ते पूर्णतः परिहार होण्याबद्दल दर्शन आहे. सेवा क्रिया म्हणजे.
सो मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर टीका मला लागलेला आहे आणि खूप प्रसन्न वाटलं आतमध्ये गेल्यानंतर. तुम्ही इकडेही बघू शकाल, बरेच असे गाणे सुद्धा लावलेली आहेत. वेतोबाचा आशीर्वाद मिळाला. त्याच्यानंतर आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालो आहोत.
वेतोबाची अशीच कृपादृष्टी राहू दे आणि तुम्हा सर्वांनाही त्याचा आशीर्वाद मिळू दे. पंडितांकडनं जेव्हा मी परमिशन मागितली, त्यांनी मला व्हिडिओ शूट करण्यासाठी सुद्धा परमिशन दिली, तेव्हा याचं दर्शन मी तुम्हाला दाखवू शकले.
ढेंग टँग. चला चल उतर.
हाय.
अरे बुबू आला. ए थांब बुबू. हा चल, तो जाणार.
काय म्हणली?
सो मंडळी, आम्ही आलो श्री shirodaमध्ये आणि हा माझ्या सख्या मावस भावाचा बंगला आहे. ते दोघं राहत होते, माझा मावस भाऊ आणि त्याची मिसेस वहिनी माझी, पण ते आता सध्या दोघंही नाही आहेत. तेव्हा बंगला हा रिकामी असतो. आज आम्ही इकडे आलो आहोत, बघूया. पहिल्यांदा मी पहिल्यांदाच आली आहे या बंगल्यात.
हे बघ रे.
हो, काय आहे ते?
फुल आहे.
फुलं आहेत ना? ये आपण बघूया ये.
हा ये ये आपण बघूया ते.
तर मंडळी, माझा मावस भाऊ आणि त्याची मिसेस म्हणजे वहिनी दोघेही हयात नाही आहेत आणि त्यांची मुलगी आणि मुलगा दोघेही मुंबईलाच असतात, तेव्हा इकडे कोणीच नसतं. आणि आम्ही इकडे आलो होतो गावात, म्हणून आम्हाला shirodaमध्ये इथे या बंगल्यात जरा एक नजर मारायला सांगितली होती, जरा चक्कर मारण्यासाठी म्हणून आम्ही इथे आलो होतो. बरंच काही सगळं असं अशा वस्तू आहेत, सगळ्या सुखसोयी सगळ्या काही करून ठेवलेल्या आहेत.
पान भरली का?
बापरे, ते गेलं.
ए आबा, ए बाबा, ए आबा,
लिंबू सडलं.
हो हो काय
इकडे इकडे वरती.
ए ती पानं कशी भरली?
तिला काय खायला प्यायला नाही मिळालं ना.
नाही. ए सीता, आपण वरती चढायला ट्राय करूया का?
हो बेटा.
वरती चढायला, वरती चढायला ट्राय करूया आपण.
हम्म हम्म काय ट्राय करायचंय तुला?
हे काय?
पण आता कोणी इथे येऊन राहायला कोणी नाही आहे आणि वेळ कोणाकडेही नाही आहे. मुंबईत राहण्यामुळे सगळ्यांची नोकरी धंदा तिकडे असल्यामुळे इथे येता येत नाही आहे कोणालाही. पण खूप छान, जेव्हा माझा भाऊ, मावस भाऊ आणि वहिनी होते, खूपच छान त्यांनी हा बंगला म्हणजे फार हौशेने त्यांनी बांधला होता आणि ह्या जागेचं रिनोव्हेशन केलं होतं. तुम्ही बघू शकाल, अगदी प्रशस्त वरती रूमसुद्धा त्यांनी केलेली आहेत, मजली वाढवलेली आहे.
हात नको लावू.
त्याच्या तोंडून शब्द ऐकल्यावर.
तू इकडे ये, इकडे ये, चल. तिथे तो तो पाल काढायला चाललाय.
कशाला? नाही. आजी, हा कसं ठेवलंय तिथं?
अरे भांड किती झाले ते इकडे मागे.
कसं मागे? मागे नाही झाली.
ते ते सांभाळायला बघ.
मी ते सांगते, तू चल खाली जाऊया आपण, चल.
खाली नाही.
शी, मी चालली, चल. I am going, I am going बाहेर.
कुठे जाते? कुठे? कुठे बाय?
आणि खूपच छान सगळ्या सोयी करून ठेवलेल्या आहेत त्यांनी. तेव्हा या बंगल्याच्या बंगल्यामध्ये या सगळ्या फेरफटका घेताना खरंच कुठे ना कुठेतरी थोडीशी त्यांची जाणीवसुद्धा होते. हॅलो, हाय, कुठे आलो आपण?
हॅलो, हाय, आपण शिरायला आलो.
कुठे आलो? शिरोड्याला. शिरोड्याला, shiroda बोल.
हा हा,
हा नाही, कुठे आलो?
मागे विहीर आहे.
शिरोड्याला.
शिरदा.
विहीर आहे.
येस. आणि काय बघतोय आपण इकडे?
हा, आता आपण इकडे बाप अजून आमचं बघला.
आजोबांचा बंगला. आजोबांचा बंगला आपण बघायला आलोय, हो की नाही?
हा,
हम्म, कसा आहे बंगला?
मस्त आहे.
छान आहे ना?
हो.
हम्म. भूक लागली का तुला? आमच्या रुद्राशने आता काय खाल्लं?
आता गोळी खाल्ली,
गोळी नाही, त्याच्या आधी काय खाल्लं?
डोसा, लाडू आणि गोळी.
हम्म, डोसा, लाडू आणि गोळी.
गोळी.
आणि आता थोड्या वेळाने त्याला भूक लागणार आहे, मग तो जेवणार आहे, हो की नाही?
हा हा, हो.
हम्म, हम्म.
गाडी
आणि इकडे कोण बसलंय?
काका
काय करतो?
दोन मिनिटात बसलाय.
दोन मिनिटं बसलाय.
हा.
हम्म, सांभाळून जा. शी, असं ना, ते धूळ आहे बाबू.
माणसांचं.
तेच सांगते ना.
नाही, त्या सर्व चांगला होता.
आ आ आ आणि माझी बॉटल आहे.
मला हाक मारायचे बावडी आली, हे बावडी ना. दे इकडे.
कशाला?
दे प्यायला.
माझी माझी बॉटल आहे.
तुझी आहे.
हो, छोट्यांची बॉटल असते इकडे,
आता बस इथे बघूयाला.
छोट्यांची असते.
छोट्यांची असते,
विचार तीन चार दिवस आलो तिकडे, तिथे काजू आहेत ना,
हा, मोठ्यांची मोठी असते.
मोठ्यांची मोठी असते.
काजी लावले.
हा.
हो. लेडीज
सो मंडळी, आम्ही इकडे आलो आहोत shirodaला रेडीच्या गणपतीला. अंगणात ही मस्तपैकी तुळस, खूप सुंदर मूर्ती इकडे आहे. बघू शकाल, अगदी प्रशस्त गणपतीचं हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. आणि गणपतीची मूर्ती म्हणाल तर काय सुंदरच.
सूर्यकोटी नमः
हम्म नीट उभं राहायचं.
हे बघ काय तिकडे.
नीट म्हण, सर्व कार्येषु
बोल, पूर्ण बोल.
सर्व कार्य सर्वला महागणपतये नमो नमः.
गणपती बाप्पाला सांग मला सद्बुद्धी दे, मोठा कर,
सबुरी देवी मोठा कर,
हुशार कर.
हुशार कर.
तर बघ उंदीर मामा पण केवढा मोठा आहे बघ.
हा साप.
साप नाही, उंदीर मामा. हा साप पोटावर आहे.
हा हा फुल कसं लावलं सापाला?
आहे ना?
हा आई रे.
काय रे?
नारळ फोडू देवा. नाही नाही.
आणि ऑफकोर्स मंडळी, एवढं सगळं दर्शन झाल्यानंतर, फेरफटका झाल्यानंतर भूकही लागणारच, तेव्हा पेटपूजा करण्याची सोय झाली होती आणि तिथेच आम्हाला खूप छान घरचं जेवण मिळालं.
त्याच्यात मा- चपाती दिली भात काय एक्स्ट्रा काय घेतलं?
हा. झालं.
भात भाजी तुझी
राईस.
कशा दिलं काय दोन
जेवण राईस मिळतं ना आता.
एक राईस पण.
हळू.
नाही, आता नको, मग मागीर काय. ठीक. हम्म.
श्री गुरुदेव.
तुमचं नाव काय?
बागात शिवाजी यशवंत बागात.
बागायतदार. बागायतदार.
दत्तनगर.
बागायतदार म्हणजे काय?
दत्तनगर मराठी भंडारी आम्ही.
तो भंडारी.
तर मंडळी, कोकणातला हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. टिल then नमस्ते, धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.
चालू आहे आता, चालू आहे. कॅमेरा हाय कर. थोडा खालती करा ना बाबा अँगल.
आजारीमध्ये येलोवाले खेळली आहे.
दाखवा इकडे. टॉईंग टॉईंग. हे बघ, हाय कर.
हाय हाय.
हाय कर.
हाय,
कुठं बसलाय तू रुडी?
मी इकडे बस.